या ठिकाणी मांडलेल्या आहेत, ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सातत्याने राहुल दुबाले आणि पोलीस बॉईज संघटना ही पोलिसांच्या समस्या मांडत असते, पोलिसांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असते. पोलीस एक अनुशासित अशा प्रकारचं दल असल्यामुळे पोलिसांचं कुठेही संघटन नाही, पोलिसांची कुठेही युनियन नाही, युनियन करताही येत नाही. पण त्यांच्या योग्य मागण्या या सरकारपर्यंत पोचल्या पाहिजेत आणि त्या सुटल्या पाहिजेत, याकरता पोलीस बॉईज संघटना ही सातत्याने त्या मागण्या घेऊन त्या ठिकाणी येत असते. आणि म्हणून मी राहुलला आश्वासित करू इच्छितो की पोलिसांच्या मागण्या असतील, पोलीस पत्नींच्या मागण्या असतील, घरांच्या असतील, आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, पोलिसांच्या मुलांच्या त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंटच्या मागण्या असतील, अशा या सगळ्या मागण्या निश्चितपणे मागच्याही काळात आपण लक्ष घालून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यातही आम्ही आमच्या पोलिसांच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभे राहू. कारण आज महाराष्ट्र हा या ठिकाणी संपन्न होतोय, कारण महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था आहे. कायदा आणि सुव्यवस्था असते तिथेच संपन्नता येते आणि ही कायदा आणि सुव्यवस्था आमचे पोलीस राखतात आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यांना विकासाकडे, संपन्नतेकडे जाता येतं. अशा पोलिसांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणं ही आपली देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्वाची अशा प्रकारची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं आपण सगळे पोलिसांच्या पाठीशी उभं राहूया. पुन्हा एकदा आमच्या शहीदांना आज मी सलाम करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपण सगळे त्यांना असंच जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं बलिदान आपण लक्षात ठेवूया, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. सांगलीवरनं जी शहीद मॅरेथॉन आली आहे, दरवर्षी ते मॅरेथॉन घेऊन या ठिकाणी येतात, त्याही आमच्या सगळ्या धावकांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
घेऊ. खूप सारे पोलीस परिवार साहेब त्या डीजी लोनसाठी प्रलंबित आहेत महाराष्ट्रातील. तेवढी विनंती आहे साहेब की तुम्ही तात्काळ तेवढे डीजी लोन विनंती आमची करून द्यावं. दुसरी गोष्ट आहे, मागच्या वेळेस तुम्ही पलीकडच्या साईडला कार्यक्रम होता त्यावेळेस तुम्ही म्हणले होते की मी हक्काचं पोलिसांना घर देणार, तुम्ही बीडीडी साईडचा प्रश्न मार्गी लावला, त्याबद्दल खरंच मी आपले आभार मानतो. सर, मुंबईतील प्रत्येक पोलीस कर्मचारी अधिकारी जोपर्यंत सेवेत आहे आणि सेवानिवृत्त होईपर्यंत त्याची ऐपत नसेल साहेब, ते स्वतःचं घर मुंबईत घेईल म्हणून. कारण जर सेवेत असताना त्याला त्याच्या मुलाचं शिक्षण पण उच्च शिक्षण करता येत नाही साहेब. त्या पद्धतीने तुम्ही मुंबईतील प्रत्येक पोलीस परिवाराला घर द्यावं साहेब. आणि साहेब, जसं तुम्ही म्हणला होता की पोलीस परिवार महामंडळ स्थापन करून पोलिसांच्या शिक्षण, आरोग्य व निवास या गोष्टी त्या महामंडळाच्या माध्यमातून सोडवताल अशी आपल्याला याच्यावरून विनंती करतो. बाकी आयुष्यात साहेब काही मागणार नाही, कारण तुम्ही मला न मागता सगळे माझ्या पोलीस परिवाराला दिलेले.